Ram Ram. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगले आहेत ना? चांगलं राहिलंच पाहिजे हीच देवाची मी चरणी प्रार्थना करते. चला, आता सगळे कामधंदे आवरून झाले. आपल्याला जायचं आहे आता दुकानाकडं. दुकानाकडं चक्कर मारून येऊ. त्याच्यानंतर मग स्वयंपाक करू. दोघीपुरता स्वयंपाक करायचा आहे आज, दोघांना जेवायला आहे, आमंत्रण आलेले. आणि मग परत आपल्याला जायचं आहे वझरला वैशूला साडी घ्यायला. तर चला ठीक आहे, न वेळ घेता. आणि ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे लाख लाख धन्यवाद. पण माझे चॅनलच मोनोटाईज होत नाही, लवकर यूज वाढत नाही, सबस्क्राईब वाढत नाही. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो.
ही चांगली गोणी राहू
ॲल्विरा ॲल्विरा.
ही चांगली
महिना झाला शॅम्पू आणून तुले, तरी तुम्हाला दिसले नाही ते शॅम्पू. मग दिसले तर काढून टाकायचे ना तिथं. किती गिऱ्हाईक वापस गेले.
किती लॉस झाला रे, तुला कळतं रे?
रुपये मिळाले.
भांडवल बा कशाने लोकांचे पैसे कसे द्यायचे?
हा?
माल विकले तर पैसे जातील ना.
दादागिरी पाहिली की? लई सकाळी सकाळी येऊन दादागिरी चालू आहे.
यायचे पुढे बरं का.
तसा माल पडून राहतो इथं, कोणी लक्ष देत नाही.
लई धावा करू राहिली, असं नाही वाटत का? दांडा काढ रे गाडीतून. ओम नमः
अरे तू काय मोबाईल मध्ये बोट घालायला लहान लेकरासारखे?
सरक मागं.
मोठा झाला ना तो आता.
ओम नमः शिवाय, नमः शिवाय, नमः शिवाय.
एवढा मोठा घोडा झालाय तरी
तुळशीचं झाल्यावर तुझंच करायचंय ना आपल्याला.
नाही, त्याच दिवशी लावून देऊ ना.
काय बाई, त्याला एक पोरगी पाहिजे एखादी असेल तर बायको तुमच्या तिकडं देऊ द्यायच्या गळ्यात गडकी अडकून.
आणि माझ्यासारखीच खट्याळ पाय.
त्याच्या गळ्यात गडकी अडकून दिली का मग कळंत वयाला.
यावं तुमच्यासारखी. तुम्ही काळे बाबा जाम करून टाकेली, ती दीप्याला करून टाकी. बसा कागद.
आपल्या आपण
फक्त दोन मालकीन राहतील दुकानात, ये दोघं लेबर. उचल रे वाले. काळे बाबा शॅम्पू लाव दीप्याला म्हणा आले ते सागरचा कट्टा आणि तिकडं.
आणि जी पोरगी पाहिजे नाही नाही जी नवरी पाहू तिचं नामकरण आपण तिचं नाव आहे ना फजिती ठेवू.
तांदळाचे कट्टे. काय ठेवायचं? भजीती?
फजिती.
फजिती.
दीपक मलमा फजिती पाहिली का?
पोरी.
नाव ठेवायची गरजच नाही ना. काळे बाईनीच भजीती करून टाकेल तिची.
मंगल, मंगल, याला एखादी पोरगी पाय तुमच्या तिकडे बायको करून देऊ दे आणि एकदाच माझ्या डोक्याचा ताण कमी करून टाकू दे.
म्हणजे याचं हिंडणं फिरणं कमी होईल.
काही नाही, काही नाही.
जाऊ मरू तिकडं, तिकडं कुठं निघून गेले तरी चालेल, मला काय घेणं नाही, मी माझं माझं दुकान.
मग काला बिचाराची जिंदगी झंड करता तुम्ही? जाऊ द्या ना, जगू द्या ना त्याला आहे तसा.
लोकांच्या लेकराचं काल सत्यानाश.
स्वतःच्या तर लेकराचं झालं, जे लोकांच्या लेकरीचं करून टाका. हं? का? हं?
आपल्या तर बंगलाचे म्हणजे लोकांचे बंगला.
म्हणून तुम्ही लोकांच्या लेकराचं आणून वाटोळ करीना नाही तर.
काढायचं तुपली काढून
का?
वय किती रे तो?
30.
हं?
नाही रे, 24 आहे, 24.
30.
हा, ऐक ना, इकडे पाय असं या अंगाला ये.
का टाकू का मुस्कडी? काही बोलवतो का? जसं का एक वर्षाचाच आहे अजून.
आता 30 लागन त्याला.
30.
आता लागन डिसेंबर, नोव्हेंबर, डिसेंबर.
96च आहे का? 96च आहे का?
हा, 96 नाही, 94, 94 12 12 शेवटच्या महिन्यातला.
94.
94चा.
मग 31 वर्ष आहे. कोणत्या हिशोबाने हिशोब लावू राहिलो तुम्ही?
95 धर ना, 95 धर ना.
हा, 95 धरले तरी 30 झाले ना, 31 वर लागल
हा ठीक आहे, 95 जर धरेल तरी 30 पूर्ण व्हायले.
हा,
ना. कस काय बोलू राहिले तुम्ही?
झालं ना आता किती 15 वर्ष झाले, काय लग्न करायचं?
तू 15 वर्ष ना घेऊन चालू आपले एक दोन वर्ष.
एक काम कर, ऐक.
काय?
ते आण ना, ते दूध आण ना, ते काढाय दूध.
ए तू झाडाचं बास का ते चापू टाका.
हाय, तुम्ही गपचूप बसा. काय काम आहे माझ्यापाशी?
हा पाय रे दादागिरी पाय, या बाईची दादागिरी पाय.
सकाळचं रामपाऱ्यात उठलं की उठलं माझ्यापाशीच घोडा आडत या माणसाचं.
मग आता कोणाला पैसे आडल?
ए भाऊ, काय देऊ?
दुसरे आनंद लावू का?
अरे पोरगा चापू टाकायची
आपलं आपलं काम करायचं.
हा, दादागिरी पाय
तिकडे
मग ते टाकेन तुम्ही तुमचे काम करा ना.
दादागिरी.
हे काय बस बस करायला मध्ये? तू काय काळ्या बाबाची बाजू घेतो काय? थांबते बघते जराशी.
पळाला आता, पळाला पळाला पळाला.
ज्याच्याकडे पैसा राहिला ना ते असा बिंदास माणूस राहतो. हे असं ओळखायचं कधी पण.
हा, डोक्यात जीवा झाल्यावर ते शापू लावायचा. खाली टाकी बघा, हिरो शापू
बस.
बरोबर, तुम्ही मागाने पटकन.
टाका त्या काळ्या पट्टी.
आमच्या इथे दिवसभर असंच गोंधळ चालतो आमच्या इथं.
अरे दे रे टेप देऊन त्याला.
हा, गावाला
हो थोडं पाणी.
ठीक आहे हो, 200 लस्सी घेतली 200 आली.
बेटा, याला चिकट टीप दे बरं गावाला.
ते व्हिडिओ बंद करा आता, चालू आहे.
नाही का बघा कोणी केलं चालू?
तिकडे नाही ना.
हॅलो.
दुकानातून आले, स्वयंपाक नव्हता केलेला, मग आता ना भात टाकला इकडं, दूध भात खायचा. आणि इकडं कारलं टाकलंय उकडायला. तर आता दूध भात खाऊ आणि आपण पुन्हा बघू पुढचे कामं. वजरला पण जायचं आहे, तर वजरला जाऊ. ते आलेलं आहे फराळाचं मागायला, तर वैशू देते त्याला. तर आम्हाला जायचं होतं, आता निघायचंच आहे, जेवण करायचे आहे. चला आता आपण जेवण करू. जेवायला काय केलं आम्ही? भात आणि दूध खायचा आणि निघायचं. आज स्वयंपाक केला नाही आम्ही, कारण ना हे घे ना उलटून घे वाला. त्या दोघं बापल्याकडे जेवायला आहे, तर चला ठीक आहे. चला मैत्रिणींनो, खाऊ आता आम्ही. काय खायचं आहे हे बघा, दूध भात. मैत्रिणींनो चला, पण पाऊस पण येतोय, तर बघू आता आपल्याला जायच्या आधी पहिले बँकेत थोडं काम आहे माझं, तिथं जायचं आहे. आणि त्याच्यानंतर वैशूला आज चेक करायला बोलवलेलं होतं, तर आज चेक करायला तिथं जायचं आहे. तर चला जाऊ आपण आता. आणि पाऊस येतोय अगं, कसं काय जायचं स्कूटीवर? तर बघू जाणं झालं तर.
लय पाऊस आला अहो जोराचा. इथं थांबलो आम्ही. घरूनच आभाळ आलेलं होतं, पण मग असं वाटलं यायचं नाही. आता 2 लाखाच्या पुढं आलो आणि पाऊस लागला. चला बघू आता थांबला तर. बाई, एवढ्या पावसामध्ये आलो आम्ही. भिजत इतका पाऊस झाला, पूर्ण भिजलोय मैत्रिणींनो. इथं आलो, आत्ताशी थोडंसं ऊन पडलं. चला आता आपण मध्ये जाऊ. चला बघू आपण जाऊ मग आता. आता खूप बदल केला आहे त्यांनी असं. या इथं किती वाले? 600. मैत्रिणींनो, आता इथं मी आले. हिची माझी चांगली ओळख आहे या मुलीची. तर मग मैत्रिणींनो, इथं आलोय, बघतोय आम्ही. माझं कसं काम आहे, मी पहिले सगळ्या साड्या अंगावर टाकून बघते आणि मग नंतर ना जी आवडली ती घेऊन टाकते. तर चला ठीक आहे, बघू अजून आता कोणत्या कोणत्या तिला चांगल्या दिसतात त्या.
250. हा हा, 250 रुपये, 300 रुपये, 240, 350, 90 रुपये.
300. गेलो कधी आम्ही आणि आलो कधी बघा किती वाजले, 6:15 वाजले. 6:15ला आलो आम्ही. लाईट पण गेली. कितीच गेलेलो होतो आम्ही इथून काय माहीत नाही, 2ला का काय गेलतो. तर चला ठीक आहे. पाऊस तर असा मरणाचा झाला. आणि बघू साड्या मग आपण नंतर. आता मी चालले दुकानावर चहा पाणी घेऊन. हे ना मैत्रिणीनं, चहा बघा, लय थंड थंड गार झालं, नुसतं भिजत गेलो ना. आता बी पावसाचं आलो, तर आता चहा करू.
आणि पिऊ आणि जराशी दुकानाकडे जाऊन मग दुकानात. रात्री ना आम्हाला खूप उशीर झाला होता ना, मग मग रात्री काही साड्या तुम्हाला मी दाखवल्या नाही आहे. आणि आता पाऊस येते, वैशू पण जाणार आहे आज. तर मैत्रीण तुम्हाला मला एकच सांगायचे की मी कुठं कोण्या गोष्टीला अडून राहत नाही आणि आडून मी बसतच नाही, कोणा वाचून मी आडत नाही आणि बसत नाही. आणि दिवसभराचं काय काय केलं तुम्ही बघणारच आहे. तर दुसरी गोष्ट, आणि कुठली वस्तू जर भेटली ना त्याची किंमत केली पाहिजे माणसाने. पोरासोरांना आजकाल किंमत कळत नाही, आई बापा किती करतात कोणासाठी. तर हे का बरं सांगते मी, तर तिथं आम्ही साड्या घ्यायला गेलो ना, तिथं ना दोन मुली छान आहेत, साड्या दाखवतात त्या मला. माझी त्यांची खूप ओळख झालेली, मी भरपूर दिवसापासून तिथं जाते ना. तर नवीन पॅटर्न आलेले आहे 1500 1500चे. तर मग आमची वैशू म्हटली वाटतं त्या मुलीला एका, तुम्हाला घ्यायच्यातले एक एक. तर ती म्हणे बाई आमच्यासाठी 1500 रुपये खूप होत येतं. तर मला एकच सांगायचं आहे की ज्याला भेटतं ना त्याला त्याची किंमत कळत नाही, तर कळाली पाहिजे. तर त्या पोरींचं मला ना खूप वाईट वाटलं तसं बोलल्या तर. तर दुसऱ्या बार गेलं का मी त्यांना थोडीफार काहीतरी दिवाळीचं गिफ्ट म्हणून देईलच मी त्यांना. तर ही साडी बघा कशी वाटली तुम्हाला, मला कमेंटमध्ये सांगा आणि कशी दिसते तुम्हाला मी दाखवते सुद्धा. हे बघा ही साडी इतकी छान दिसायची वैशूला, तिच्या अंगावर टाकली ना तर खूप भारी दिसत होती. मग तिला म्हटलं घे येऊ, घेऊनच टाक तुला ही साडी. तर मैत्रिणींनो, मी माझं काम झाशीच्या राणीसारखं आहे, मी काही ही तिला आवडली होती, तर मग ही पण घेतली बघा. तर तिला अशा ना 2-3 साड्या आणल्या आहे, तिच्याकडे साड्या नव्हत्या लग्नाच्या टायमाला, तिने घेतल्या नव्हत्या. बघा किती छान पदर आहे बघा, आणि हा कलर इतका भारी वाटत होता तिला, उठून दिसत होता मैत्रिणींनो. ही पण मी अंगावर टाकून दाखवते तुम्हाला. हा ते बघा हे असं. तर चला ठीक आहे, बघू आता काय करायचं काय नाही, ब्लाऊज शिवायचं का आता शिवायचं का नंतर शिवायचं. तिचे आता या दोन आणल्या तिला. ही तर मला इतकी आवडली होती मैत्रिणी, ही तिला आवडली, वैशूलाही खूप आवडली होती आणि ती मला खूप आवडली होती. तर चला ठीक आहे. तर मैत्रिणी ती म्हणे मग मला हळदीला वगैरे असं आता नाही आहे माझ्याकडे आई साडी. तर मग या बघा ही एक घेतली, पिवळा कलर लागतो ना हळदीला, हे बघा बघा. तर तिच्याकडे नव्हती अशी, मग तिला ही एक घेऊन टाकली. ही पण खूप छान साडी आहे मैत्रिणींनो. तर पाण्या पावसाचं भिजत गेलो, इतकी फजिती झाली, नुसतं गार गार लागायचं.
लावले पाच सहा साड्या घ्यायला ना मी 5 तास लावले. म्हणजे सगळे बाया यायच्या जायच्या, तरी आम्ही तिथंच वैशू म्हणली तरी, आई चल ना लवकर, आपण कवाच आलोय. ते बाबाचा फोन आलाय म्हणजे दोन तीन बाऱ्या फोन आला. मी मैत्रिणी कुठल्याही वस्तूला टाईम देते. ते बघा, आणि खूप स्वस्तात मस्त साड्या आणलेल्या आहे. याची किंमत नाही सांगणार मी तुम्हाला मैत्रिणींनो. हीच ती एक आणली. व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. तुमच्यासाठी असेच मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत जाईल. आणि बघा, हे बघा ही.
ब्लाऊज दाखव त्याच्यात. कॉन्ट्रास्टमध्ये सांग.